राष्ट्रीय पोषण महिन्यात जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागातर्फे राबविलेल्या विविध नाविन्यपूर्ण व अभिनव उपक्रमांमुळे अमरावती जिल्ह्याला राज्य पातळीवरचे दोन पुरस्कार जाहीर झाले आहेत. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत 8 मार्च रोजी या पुरस्काराचे वितरण होणार आहे. अमरावतीच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर व CEO Avishant Panda यांचा यावेळी गौरव करण्यात येणार आहे. सप्टेंबर महिना संपूर्ण भारत देशात राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा करण्यात येतो. या काळात अधिकाधिक अभिनव उपक्रम राबविण्याचे निर्देश राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले होते. त्यानुसार जिल्हा प्रशासन व महिला व बालविकास विभागातर्फे अनेकविध उपक्रम व कार्यक्रमांना चालना देण्यात आली होती. जिल्ह्यात तरंग, सुपोषित महाराष्ट्र अभियान, माझी मुलगी माझा अभिमान, परसबाग निर्मिती, एक दिवस मेळघाटसाठी, वृद्धांचे वाढदिवस, शेवग्याच्या रोपट्यांची लागवड, लोकप्रतिनिधी दिवस आदी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून राज्यात वेगळा ठसा निर्माण केला. यासाठी गावागावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांनी समन्वयाने काम केले. बालविकास प्रकल्प अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वात सूक्ष्म नियोजन करून संपूर्ण जिल्ह्याभर सप्टेंबर महिन्यात कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमांना प्रतिसादही चांगला मिळाला. गावागावातील उपक्रमांमध्ये आबालवृद्ध सहभागी झाले. अनेक उपक्रमांनी गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या सर्व बाबींची केंद्र शासनाच्या पोषण ट्रॅकर संकेतस्थळावर नोंदही झाली. त्यामुळे सर्वोत्कृष्ट कार्यकृती व सर्वोत्कृष्ट लोकसहभाग या दोन्ही बाबींसाठी अमरावती जिल्ह्याला Maharashtra राज्यातून द्वितीय क्रमांक मिळाला आहे. अमरावती जिल्ह्याच्या उत्कृष्ट कार्याबद्दल मुंबई येथे मंगळवारी जिल्हाधिकारी पवनीत कौर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके यांचा गौरव होणार असून या कार्यक्रमासाठी प्रातिनिधिक स्वरूपात काही अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यासह विस्तार अधिकारी उपस्थित राहणार आहेत. Vidarbha news bureau, Amravati.